ये खाना खाना इसके ग्रेवी मैंने थोड़ा मसाला डाल के ना थिक बनाया, सॉल्ट वगैरह डाल के ना थोड़ा स्पाइसी किया, स्पाइसी में ज़्यादा स्पाइसी नहीं है।
हाँ हाँ, चलो आप आप मैं खाएगा जैसा है वैसा. चलो हम्म, एक चपाती ले लो, एक चाहिए तो उसमें से.
अच्छा निकालो रखो, कॉफी के टाइम खा लेंगे।
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? आणि आपल्या अं, तुमच्या यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. काय मग मंडळी, आजचा रविवार आहे आणि सगळ्यांना सुट्टी असेल, तर जेवढ्या जेवढ्या नवीन मंडळींपर्यंत आपली व्हिडिओ पोहोचेल तर त्या सगळ्यांनी सबस्क्राईब करा. नमस्कार, अ, कसे आहात मंडळी सगळे? आपण लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आपल्या चॅनलवरती आपण कॉमेडी शॉर्ट्स व्हिडिओ तसेच काल एक डॉल्फिन सफारीची व्हिडिओ अपलोड केलेली आहे. ती जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अ, अजून सगळे जेवढे येतील त्या सगळ्यांशी मी एकदमच बोलेन. आता तिघंजण लाईव्हला आहेत. लाईकचं बटन जास्त लांब नाही आहे, तुमच्या मोबाईलमध्येच आहे, तर लाईक करायला विसरू नका. आणि खाली वोट्स सुद्धा दिलेले आहेत. new subscriber मंडळी तेरा के टार्गेट, नवीन मंडळींनी सबस्क्राईब करा. अ, कसे आहात सगळेजण? आणि आजचा रविवार आहे, सुट्टी कोणाकोणाला असते कमेंट करून नक्की सांगा. अ, आपल्या चॅनलवरती जाऊन जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसतील तर नक्की पहा. एका कावळ्याची व्हिडिओ आपण अपलोड केलेली आहे, कावळ्यावरती कविता आहे आणि ती जर तुम्ही ऐकली नसाल तर नक्की पहा. अ, मस्त एक कॉमेडी म्हणून ती कविता अपलोड केलेली आहे काव कावळ्यावरती, तर सगळ्यांनी नक्की पहा ती, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बाकी आता सात जण लाईव्हला जॉईन झालेले आहेत आणि कुठून बोलताय आणि तुमचं नाव गाव जर मला सांगितलं तर मला तुमच्याजवळ बोलायला सोपं होईल. नऊ जण जॉईन झालेले आहेत आणि तुमच्या मोबाईलमध्ये एक लाईकचं बटनसुद्धा आहे, ते जर प्रेस केलं तर मला आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवायचा एक चांगला अनुभव मिळेल. आणि नऊ जण जॉईन आहेत. नमस्कार सगळ्यांना, तुमचं नाव गाव सांगितलं तर आपल्याला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. रविवारची सुट्टी असते सगळ्यांना, त्या निमित्ताने आपण लाईव्ह आलेलो आहोत, व्हिडिओची माहिती देण्यासाठी लाईव्ह आलेलो आहोत. तर चौदा जण झालेले आहेत. नमस्कार सगळ्यांना.
अजून खूप येतील, त्याच्यामुळे आपण थोडी थोडकी नाही तर चांगली माहिती देणार आहोत आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जी कावळ्याची व्हिडिओ आपण अपलोड केलेली आहे कावळ्याच्या कवितेवरती, तर ती छान अशी कविता मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. ती जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की पहा जाऊन, संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून त्या व्हिडिओचा अर्थ कळेल. कॉमेडी आहे, तुम्हाला असं वाटेल की ती व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करावी. बत्तीस जण लाईव्हला आहेत. नमस्कार सगळ्यांना, कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आणि तुम्ही कुठून बोलताय, तुमचं गाव नाव जर मला समजलं तर तुमच्यापर्यंत मला संवाद करायला, तुमच्याजवळ बोलायला मला सोपं होईल. तर बावीस जण आहेत, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. एका कावळ्याच्या वरती आपण कविता बनवलेली आहे. कावळा हा पक्षी काळा आहे आणि त्या काळ्या पक्षावरती बघा ही अशी कविता आहे. साधारण थोडीशीच आहे आणि त्याच्यावरती एक व्हिडिओचा संदर्भ आहे. तर ती कविता कशी होती बघा. एक होता कावळा पण होता तो थोडा सावळा. एक होता कावळा पण एक होता कावळा पण होता थोडा सावळा. आणि कावळ्याने केला मेकअप पण झाला त्याचा ब्रेकअप, अशी ती कविता आहे. आणि ती जर कविता सुंदर आहे, पूर्ण जर ऐकायची असेल तर आपल्या चॅनलवरती आहे ती. आणि ती जर तुम्ही ऐकली तर तुम्हाला प्रचंड हसायला येईल आणि ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला तुम्ही मागे बघणार नाहीत, फटाफट फटाफट शेअर कराल. तर नमस्कार, एकोणतीस जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. मित्रांनो, लाईव्हला तुमचं नाव आणि कमेंट, नाव आणि जर तुमचं गाव सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. एक अशी कविता आपण बनवलेली आहे. आपल्या हातात सतत पेन असतो. ही कविता कावळ्यावरती, कावळ्याच्या संदर्भात आहे. ही बघा, अशा चार ओळी आपण ओळी लिहिलेल्या आहेत आणि एक शेवटी एक व्हिडिओचा संदर्भ टाकलेला आहे. तो सगळ्यांना जर मित्रांना तुमच्या शेअर करायला जर आवडेल, हे बघा अशी कविता आपण लिहिलेली आहे. आपल्या हातात सतत पेन असतो आणि अशा नवीन नवीन कविता आपण लिहित असतो. तशाच जर तुम्हाला काही सुचत असेल तर मला कमेंटच्या द्वारे तुम्ही सांगू शकता, जेणेकरून मी नवीन नवीन गोष्टी राईट करून घेऊ शकतो. तर मंडळी, त्या कावळ्यावरती बगळा बगळा हसतो आणि त्याच्या पुढे जो किस्सा घडतो कावळ्याच्या बाबतीत तो आपण तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितला आहे. कावळ्याचे बोल मनातले कावळ्याला सारखे सगळ्यांना काळा म्हणून चिडवतात, त्याच्यावरतून ती कविता आहे. चॅट करायला आवडेल म्हणून एक ओट आलेला आहे. नक्कीच तुम्ही चॅटिंगमध्ये तुमचे शब्द किंवा तुमच्या गोष्टी मांडा, मग आपल्याला तुमच्याजवळ बोलायला सोपं होईल. नमस्कार, पस्तीस मंडळी लाईव्हला आहेत आणि सगळ्यांना सांगू इच्छितो, एक कावळ्यावरती कविता लिहिली आपण. एक होता कावळा पण थोडा होता सावळा. एक होता कावळा पण होता थोडा सावळा. कावळ्याने केला मेकअप पण झाला त्याचा ब्रेकअप. त्याच्यावर हसला बगळा, त्याच्यावर हसला बगळा, बोलला काय रे तू किती काळा.
आणि मग त्याच्यावरती कावळा बोलतो त्याला, बोलतो कावळा, कावळा बोलतो त्याला जा रे. आणि शेवटी जो एक व्हिडिओचा संदर्भ आहे तो तुम्हाला छान आवडेल आणि तो तुम्ही ऐकावा. आपल्या चॅनलवरती जाऊन ती व्हिडिओ तुम्ही नक्की ऐकावी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करावी. एकोणचाळीस जण जोडले गेलेले आहेत. अशी कविता एक बनवलेली आहे आपण आणि ती कविता आपल्या यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओमध्ये आहे. ती व्हिडिओ कावळ्याच्या वरती आहे आणि ती संपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल त्या व्हिडिओला साधारण एक हजारच्या पेक्षा जास्त व्ह्यूज गेलेले आहेत ऑलरेडी. ती व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी. एकोणचाळीस जण जोडले गेलेले आहेत, तुम्हाला सगळ्यांचं स्वागत. ही अशी कविता बनवलेली आहे आपण, जसं की कावळा हा सगळीकडे पाहायला मिळतो पक्षी आपल्याला, आणि कावळ्याचा फारसा बोलतात की जसं की कावळ्याचा उपयोग नाही किंवा कावळा कावकाव करतो म्हणून कानांना त्रास होतो, पण त्या कावळ्याचे मनोगत जर असा कावळ्याला जर बोलता आले असतं तर तो कावळा असा बोलला असता का, असं ते मनोगत आहेत. तर सिया जाधव नमस्कार, हाय दादा, झालं का जेवण? नाही सियाताई, जेवण झालेलं नाही. मी व्हिडिओ एक व्हिडिओ अपलोड केली आहे, तिच्या संदर्भात तुम्हाला सांगायला आलो होतो. अशी ती कविता आहे, तुम्ही जर पाहिली नसेल तर ती नक्की पहा. सिया जाधव ताई जोडलेल्या आहेत आपल्याजवळ. हाय ताई नमस्कार, जेवण झालं का तुमचं आणि कशा आहात तुम्ही सगळेजण, हे कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यात पहिली कमेंट आली ती सिया जाधव म्हणून ताई आहेत, आपल्या सबस्क्रायबर आहेत, त्यांची आलेली आहे. तेहतीस जण लाईव्हला जॉईंट आहेत आणि त्यांना मी सा सांगू इच्छितो की आपण एक व्हिडिओ अपलोड केलेली आहे लाईव्हला आपल्या चॅनलवरती, तर ती जाऊन तुम्ही नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्या व्हिडिओची कॉमेडी तुम्हाला आनंद हसायला मदत करेल. जबरदस्त कॉमेडी आहे त्या व्हिडिओत. आणि कावळ्याच्या बद्दल आपण काही गोष्टी धरून पकडतो, म्हणजे कावळा असा कावकाव करतो मग त्याचा त्रास होतो लोकांना, खूप जणांना, पण तो आता शेवटी पक्षी आहे का निसर्गाच्या सायकलमधला तो एक महत्त्वाचा पक्षी आहे, कारण विघटन करतो प्रत्येक गोष्टीचं. जेवढे जेवढे प्राणी पक्षी मरून पडतात ते कावळं खाण्याचं काम करतात त्यांना, आणि त्याच्यामुळे कावळ्याला आपण जेव्हा काळा किंवा असं असं बोलतो तेव्हा जर कावळ्याला बोलता आलं असतं तर त्याचं मनोगत म्हणून एक कविता आपण बनवलेली आहे, ती अशा प्रकारची आहे, आपण लिहिलेली सुद्धा आहे. तर सदतीस जण आता लाईव्हला जॉईंट आहेत, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत. आणि जर मंडळी तुम्ही जर आपल्या चॅनलला जर नवीनच सबस्क्राईब केलं असेल आणि आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीनच जॉईन झाला असाल तर तुमचं मनपूर्वक स्वागत. ऑलरेडी आपल्या चॅनलवरती बारा हजारपेक्षा जास्त सबस्क्रायबर जोडले गेलेले आहेत, त्या सगळ्यांचं मी मनापासून आभारी आहे. तसेच आता जे नवीन नवीन येणारे प्रेक्षक मंडळी आहेत त्यांचंसुद्धा आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तेरा जण आहेत मंडळी, अठरा जण झालेले आहेत. कावळ्याच्या संदर्भात आपण एक व्हिडिओ अपलोड केलेली आहे, ती जर तुम्ही पाहिली नसाल तर नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थोड्या वेळाने कावळ्याच्या विषयावरती आपण एक व्हिडिओ घेऊन येऊ, कारण कावळा असा पक्षी आहे जो जे कुजलेले घटक असतात किंवा किडे मकोडे मरतात त्यांना खाण्याचं काम हे कावळ्याचं असतं. आणि जेव्हा पितृ अमावस्या असते तेव्हा आपले पूर्वज येतात, तेव्हा सुद्धा कावळ्यांचा मेन आणि महत्त्वाचा मान असतो. त्याच्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवलेले आहे. सिया जाधव ताई, तुम्ही जेवलात का आणि कुठून बोलताय कमेंट करून नक्की सांगा. बारा लोक लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार सगळ्यांना. जास्तीत जास्त लोकांनी आपले व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी. बारा जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. तुम्ही कुठून बोलताय, तुमचं गाव काय हे जर मला सांगितलं तर मला तुमच्याजवळ बोलायला सोपं होईल. अठरा जण जोडलेले आहेत. नमस्कार सगळ्यांना, कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, वोटिंगचं खाली एक सेक्शन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही नक्की वोट करू शकता. नवीन नवीन मंडळींनी सबस्क्राईब करायचं आहे. आणि अशी कविता लिहितो आपण बऱ्याच वेळेला आपल्या चॅनलवरती असे व्हिडिओ आहेत, ज्या ज्या गोष्टी आपल्याला सापडतात किंवा आपण त्याच्यावरती व्हिडिओ करू शकतो संदर्भ पकडून, तर तशा व्हिडिओ बनवत असतो. तुम्हाला जर नवीन गोष्टी काही आठवत असतील किंवा तुमच्याकडे काही घडत असतील त्याच्यानुसार पण व्हिडिओ जर आपण करू शकतो. पण त्या तुम्ही सांगितल्यात किंवा कमेंटमध्ये बोललात तर मला त्या गोष्टी माहिती पडतील आणि त्याच्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवू शकतो. तर कसे आहात सगळेजण? आज रविवार आहे, खूप जणांना सुट्टीसुद्धा असेल, काही जणांना कामाला सुद्धा गेले असतील, कारण रविवारची सगळ्यांना भरपूरशी सुट्टी असते. रविवारचे खूप जण घरी असतात, शाळेतली मुलं, कॉलेजवाली खूप जण घरी असतात. तर तुम्ही कुठून बोलताय किंवा तुमचं नाव गाव मला समजलं तर मला तुमच्याजवळ बोलायला सोपं होईल. सात जण लाईव्हला आहेत आणि कसे आहात? लाईकचं बटन आहे बाजूला, ते जर एक प्रेस केलं तर मला नवीन नवीन बनव व्हिडिओ बनवायचा अजून एक सपोर्ट किंवा चांगलं वेळ मिळेल आणि त्याच्यातून नवीन नवीन व्हिडिओ घडत जातील. तुमच्या सबस्क्राईब एका लाईकमुळे, सबस्क्राईबमुळे आपल्याला एक पुढे जाण्याची पॉवर मिळते, जेणेकरून आपण नवीन नवीन व्हिडिओ करतो. आठ जण लाईव्हला आहेत आणि मंडळी आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही नक्की व्हिडिओ चेक करा. तुम्हाला आपल्या चॅनलचे व्हिडिओ नक्की आवडतील. कसे आहात तुम्ही सगळेजण हे कमेंट करून नक्की सांगा. आठ जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला मला आवडतात. तर कॉमेडी व्हिडिओसुद्धा मी घेऊन येतो, शॉर्ट व्हिडिओ बनवतो, फुल ब्लॉग व्हिडिओ बनवतो. आता उद्या मी माझ्या दादाकडे जाणार आहे आणि कॅमेरासुद्धा घेऊन येणार आहे, तर त्याच्यातल्या कोकणातल्या ज्या लग्नातल्या व्हिडिओ आहेत त्यासुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ पाहायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन यायला सोपं होईल आणि एक आनंद मिळेल की बाबा आपले व्हिडिओ नवीन नवीन लोकांपर्यंत पोहोचत आहेत, नवीन मंडळी पाहत आहेत, नवीन प्रेक्षक मंडळी आपल्या चॅनलला जोडले जात आहेत. तर आपल्याला बरं वाटतं. आपण असा कागद आणि पेन घेऊन कायम रेडी असतो, जेणेकरून तुम्ही सांगितलेल्या प्रतिक्रिया किंवा तुम्ही सांगितलेल्या व्हिडिओचे काही किस्से, तुमच्याकडचे किस्से ते आपण लिहून घेतो, नोट करतो आणि त्याच्या संदर्भात व्हिडिओ करतो. तर तुम्ही कसे आहात सगळेजण आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पाच जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. मंडळी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करा. लाईव्हला आहेत तर लाईव्हसुद्धा शेअर करा, जेणेकरून तुमच्याकडचे सगळे मंडळी आपल्या लाईव्हला जोडले जातील, चर्चा करतील काही गोष्टींवरती आणि मग आपल्याला त्या गोष्ट चर्चांमधून नवीन नवीन व्हिडिओचा एक आनंद मिळेल बनवायला. सहा जण लाईव्हला आहेत. नमस्कार सगळ्यांना. तुम्हा सगळ्यांचं जेवण झालं का, कसे आहात सगळेजण हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पाच जण लाईव्हला ऑलरेडी जोडले गेलेले आहेत. बारा जण बारा मिनटं झालेले आहेत लाईव्ह चालू करून आणि आतापर्यंत पन्नास ते साठ लोक आपल्या लाईव्हला जोडले गेलेले होते मगासपासून. पाच जण कॉन्स्टंट बघतायत आणि तुमचं नाव गाव जर मला सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. आणि नवीन नवीन सबस्क्रायबर अजून कोण आलेले नाहीत, कारण वोटच पडलेले नाहीत नवीन सबस्क्रायबरला. <clears throat> Live बघतो जातो, चॅट नाही करणार असे चार जण होते, आता दोघंच जण राहिलेले आहेत. मंडळी, तुम्ही कुठून बघताय आपल्याला हे कमेंट करून सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. बाकी कसे आहात आणि जेवण वगैरे तुमचं झालं का हे कमेंट करून सांगा. तर मंडळी, आपण आता लाईव्ह थांबवूया, कारण खूप जण लाईव्हला येऊन आता परत गेलेले आहेत. तर आपण आपण सुद्धा जाऊया, आता जेवून घेऊया आणि पुन्हा एकदा दुपारी चारच्या साडेचारच्या दरम्यान आपण लाईव्ह येऊ. तर मंडळी, तुम्ही आलात, बोललात, भेटलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. मला व्हिडिओ करायला खूप आवडतात आणि पण जर तुम्ही बोलला नाही किंवा आपण लाईव्हला क कनेक्ट नाही झालात तर मला तुमच्याशी संवाद साधायला कठीण जाईल आणि तुमचं नाव गाव जर समजलं नाही तर मंडळी मला तुमच्याशी बोलता नाही येणार. तर अशा प्रकारचे आपण व्हिडिओ लिहितो. समर्थ, हाय, नमस्कार दादा. आपण एका कावळ्यावरती व्हिडिओ लिहिलेली आहे, त्याच्या संदर्भात सांगायला आलो होतो. सात जण लाईव्हला आहेत. समर्थाने हाय पाठवलंय. नमस्कार समर्थ, कुठून बोलतोय कमेंट करून सांग. सगळ्यांना जय शिवराय, जय श्रीराम. अशा प्रकारच्या कविता आपण सतत लिहित असतो, नवीन नवीन कविता तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो, ज्या की कॉमेडी असतात आणि त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचायला वेळ लागतो. नाशिकमधून बोलतायत समर्थ दादा, नमस्कार, तुमचं कोकणामधून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. kokanchananu यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. समर्थ दादाने कमेंट केली आहे, जय शिवराय दादा, हर हर महादेव, जय श्रीराम. मंडळी, आपण आपल्या चॅनलवरती कॉमेडी व्हिडिओ तसेच ब्लॉग घेऊन येत असतो आणि जर तुम्ही नवीन सबस्क्रायबर असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, बाकी तुम्ही कसे आहात, तुमचं जेवण खावण झालं की नाही हे जर तुम्ही सांगितलं किंवा तुमचं नाव गाव सांगितलं, जसं की आता सियाताई बोलले, समर्थ दादा आपल्याजवळ बोलतोय, तसंच तुम्ही सगळेजण आपल्या लाईव्हला जॉईन झालात तर आपल्याला तुमच्याशी बोलता येईल, नवीन नवीन विषय तुमच्यापर्यंत घेऊन येता येतील. तर पुढच्या वेळी येताना मी कावळ्याच्या विषयावरती लाईव्ह जॉईन करेन, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना त्याच्याविषयी सविस्तर माहिती देता येईल मला. बाकी तुम्ही कसे आहात आणि जेवण खाऊन झालं का हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. दादा कोकणी फूडचे ब्लॉग पण करत जा. हो नक्कीच. आपण गावी आता आता मी शहरात आहे, शहरात कामानिमित्त असतो. गावी जेव्हा जेव्हा जातो तेव्हा आपले व्लॉग येत असतात. आणि कोकणात जर तुम्हाला कधी फिरायला यायचं झालं तर आपल्याशी कॉन्टॅक्ट करा. तुमची राहायची खायची सोय चांगल्या योग्य दरात आपल्याकडे केली जाईल. तर अजून दोघं जण लाईव्हला जॉईंट आहेत. मंडळी, मी तुम्हाला असंच सोडून नाही जाऊ शकत लाईव्ह, त्याच्यामुळे मला जाता येत नाही. आता दोघं जण आहेत. प्रत्येक जो जो लाईव्हला जेवढे मंडळी आपल्याला जोडले जातात त्या प्रत्येकाचं स्वागत आणि रिस्पेक्ट करतो आपण, आणि त्याच्यामुळे आपण असंच लाईव्ह सोडून मध्येच जाऊ शकत नाही. तर बाकी तुम्ही कसे आहात? आणि जसं की आता समर्थ दादा बोलतोय आपल्याशी, सिया जाधव बोलतायत. समर्थ दादा, आपल्या व्हिडिओ आणि आपल्या चॅनलची लिंक तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर कर. सगळ्या मंडळींना सांग की कोकणचा नानूच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोकणात कधी आलात तर नक्की व्हिजिट करा. आमच्याकडे खूप सारं फिरण्यासारखं आहे, ते सुद्धा मी एक्सप्लोअर करणार आहे. आणि आमच्याकडे नवीन नवीन काही गोष्टी चालू करायच्या आहेत त्या मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेनच. आता समर्थ दादा लाईव्हला आहे. समर्थ दादा, थोड्या वेळाने आपण चार साडेचारपर्यंत लाईव्ह येणार आहोत, तेव्हा तुम्ही नक्की लाईव्हला जॉईन व्हा आणि तुमच्याबद्दल जास्तीत जास्त माहिती सांगा. शेती काय करता, कसे आहात? नाशिक म्हटलं की कांद्याची द्राक्षाची शेती आली. तर मी नाशिकला सिन्नरमध्ये सुद्धा होतो. सिन्नर जर माहीत असेल तर मी सिन्नरला होतो, नाशिकला पंचवटी हॉटेलला, तिथे शेफ म्हणून जॉबला होतो. आणि तिकडनं मग आता दोन तीन वर्ष झाली नंतर मी इकडे आलेलो आहे मुंबईमध्ये. तर आता तिघंजण प्रेक्षक मंडळी जॉईन झालेले आहेत. कावळ्याविषयी आपला विषय होता, कविता होती, तर ती आपण घेऊन आलेलो आहोत. आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहे, तर तुम्ही नक्की पहा. हो माहिती आहे मला. तू ओळखतोस का समर्थ? कदाचित तू मला ओळखत असशील किंवा कारण आपली ओळख झाली होती सिन्नरमध्ये, तर तू जर मला ओळखत असशील तर सिन्नरला मी जय मल्हार हॉटेल फेमस, सिन्नरला जय मल्हार हॉटेल फेमस आहे. ओके ओके, नमस्कार. आता नवीन मंडळी जॉईन झाली आहेत, पाच मंडळी, तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आपण एका कावळ्याविषयी व्हिडिओ, कावळ्याच्या ज्या काय भावना असतात त्याच्या संदर्भात व्हिडिओ घेऊन आलेलो होतो. ती व्हिडिओ चॅनलवरती आपल्या अपलोड अपलोड आहे. तुम्ही जर चॅनल चेक केलं तर तुम्हाला ते शॉर्ट व्हिडिओमध्ये व्हिडिओ मिळेल. नाही प्रत्यक्ष नाही भेटलो कधी. हो, पण तू मी नाशिकला सिन्नरमध्ये होतो आणि तिथे तू कदाचित मला भेटला सुद्धा असशील, पाहिलं सुद्धा असशील. तर तुझ्या सगळ्या मंडळींमध्ये आपल्या व्हिडिओ शेअर कर. आपण कोकण सफारीमध्ये डॉल्फिन सफारीची व्हिडिओ अपलोड केलेली आहे, ती जर तू पाहिली नसेल तर नक्की पहा. समुद्रावरची व्हिडिओ आहे आणि ती तुझ्या कॉन्टॅक्टमध्ये शेअर कर सगळ्यांना. आता तुझ्यासोबत जेवढी मंडळी असतील त्यांना नक्की सांग की संध्याकाळी चार वाजता आपल्याला लाईव्ह होणार आहे, तर लाईव्हला जॉईन व्हा.
तीन मंडळी आहेत. नमस्कार मंडळी, तुम्ही कसे आहात सगळेजण आणि कुठून बोलता आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी. पुन्हा एकदा थोड्या वेळाने आपण लाईव्हला जॉईन होऊ आणि साधारण चारच्या सुमारास आपण लाईव्ह येऊ. तुम्हा सगळ्यांचं जेवण झालं का? आणि जर जेवला नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि कसे आहात, कुठून बोलताय, जसं की आता समर्थ आपल्याजवळ बोलतोय, सिया मगाशी बोलत होत्या. तर असे खूप जण आपल्याला लाईव्ह जॉईन होतात आणि बोलतात, तर त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचं मनापासून आभार. मंडळी, आपल्या चॅनलच्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत राहा. आणि आता जे मंडळी आपल्याला पाहत आहेत, दोघं जण आहेत, तर तुमचं सुद्धा स्वागत. आता मी ऑफलाईन चाललोय, तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू आणि लाईव्हमध्ये भेटू. तर तुम्ही आपल्या लाईव्हला जॉईन झालात आणि आपल्याशी बोललात, लास्टपर्यंत आपल्याशी हे बोलत राहिलात, चर्चा करत राहिलात, तर त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. चल मिळूया नंतरला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. थोड्या वेळाने जर तू लाईव्हला असशील तर नक्की भेटशील. बाय.